सरकारी कार्यालय म्हटलं की काम लवकर होईल याची फारशी अपेक्षा नसते. मात्र या समजाला छेद देत ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयानं एक आदर्श निर्माण केलाय. महाराष्ट्र शासनानं राबवलेल्या शंभर दिवसांचे कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम या अंतर्गत राज्यातील सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयांमध्ये ठाणे कार्यालयानं प्रथम क्रमांक पटकावलाय. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या विभागीय स्तरावरील कार्यालयांच्या कामगिरीत ठाणे कार्यालयानं उत्कृष्टतेचा मान मिळवलाय. लातूर कार्यालयानं द्वितीय तर पिंपरी चिंचवड कार्यालयानं तृतीय क्रमांक पटकावलाय. ठाणे कार्यालयाच्या प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून कार्यालयाचा कायापालट झाला असून यामध्ये प्रामुख्यानं अनेक खिडकींवर संबंधित ऑनलाईन आणि फेसलेस कामकाजासाठी क्यू आर कोड लावण्यात आलेत. येणाऱ्या नागरिकांना कार्यालयाची माहिती दर्शवणारे सूचना आणि दिशादर्शक फलक, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सुसज्ज प्रतीक्षा कक्ष, अपंग नागरिकांसाठी रॅम्प आणि व्हीलचेअर, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सहाय्य आणि सैन्य दलातील कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्यात येते. कार्यालयातील जुनं भंगार साहित्य, कालबाह्य कागदपत्र हटवून परिसर स्वच्छ करण्यात आला. जप्त वाहनांचा लिलावही करण्यात आला. आपले सरकार आणि पीजी पोर्टलवरील तक्रारी वेळेत सोडवल्या जात असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. या यशाचं श्रेय प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाला आणि कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या समर्पित प्रयत्नांना जातो. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पार पडलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्यानंतर ही आणखीन एक सन्मानाची नोंद ठाणे कार्यालयाच्या नावलौकिकात भर घालणारी ठरली आहे.